ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग, भाग पंधरा. स्वामी भक्त हो नमस्कार. आपण गेल्या भागामध्ये पाहिलं की अर्चिरादी मार्ग हा जो आहे त्या मार्गाने गेले असताना जो साधक आहे तो परमात्मस्वरूप होतो, त्याला परत जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकायला लागत नाही. पण जो धूम्र मार्ग आहे, धुमादी मार्ग आहे, त्या मार्गामध्ये गेला असताना मात्र पुनर्जन्म होतो आणि जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकायला लागतं. आणि उत्तरायण दक्षिणायन या कोणत्या काळामध्ये आपला देह पडावा याचंही मार्गदर्शन भगवंतांनी केलेलं आपण पाहिलं. पण शेवटी भगवंतांनी सांगितलेलं आहे की हे दोन्ही मार्ग असले तरी प्रारब्धानी मरणकाळी ज्याला जो मार्ग वाट्याला येईल त्याला त्या मार्गाची गती मिळेल. आणि इथे या वाक्याला अर्जुन थोडासा गोंधळला, खिन्न झाला, कारण मरणकाळी अर्चिरादी मार्ग वाट्याला येतो का धूम्र मार्ग वाट्याला येतो हे अनिश्चित आहे, हे त्याला लक्षात आलं. प्रारब्धावर अवलंबून आहे हे त्याच्या लक्षात येऊन तो थोडासा खिन्न झाला. कारण प्रारब्धवशात अकस्मात काय प्राप्त होईल कुणाला ठाऊक, हे काय आपल्याला कळत नाही. ही भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. तेव्हा या शंकेचं उत्तर देण्यासाठी आणि पुन्हा एकदा योगयुक्त होण्यासाठी, योगयुक्त होण्याचा उपदेश करण्यासाठी भगवंत त्याला म्हणालेले आहेत की दोन्ही मार्ग जाणणारा योगी जो असतो तो मात्र मोह पावत नाही. आणि अर्जुना, तुला सर्व काळी योगयुक्त होऊन राहायला पाहिजे, हा उपदेश भगवंतांनी केलेला आहे. कारण जो योगी झालेला आहे, जो योगयुक्त झालेला आहे, जो मी ब्रह्म आहे हे ज्ञान ज्याला झालेलं आहे त्याला या दोन मार्गांचं संकट वाटत नाही. त्याला हा बोध झालेला आहे, त्यामुळे या मार्गामार्गाचं संकट त्याला वाटत नाही. हे परत एकदा भगवंताने अधोरेखित केलेलं आहे. कोण जाणे मार्ग कोणता लाभेल, येता अंतकाल एकाएकी, म्हणून देहांती ब्रह्म व्हावे मार्गे, नको ते वाऊगे अनिश्चित, तरी आता देह असो किंवा जाओ, आपण तो आहो ब्रह्मरूप. त्यांनी काय सांगितलेलं आहे की देह जाओ किंवा राहो, असो किंवा नाहो, तुम्ही जर ब्रह्मच आहात, आता केवळ ज्या वेळेला योगयुक्त झालेला आहे, ब्रह्म झालेला आहे, तेव्हा दोरीवर जो भासलेला सर्पपणा आहे, म्हणजे दोरी आपल्याला सर्पाप्रमाणे भासती आहे, ती दोरीच्या दृष्टीने सगळं मिथ्याच आहे. लाट लाट ही पाण्यामध्ये व्यक्त होते, जन्मते किंवा नाहीशी जात होते. पाण्याला काही फरक पडतो का? पाणी मरत नाही. त्यामुळे हा जो योगी आहे ना, हा देह धारण केलेला असतानाच तो देहानेच ब्रह्म झालेला असतो. या माणसाच्या ठिकाणी आता शरीराचं आडनाव सुद्धा उरलेलं नसतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून दोरीवरी जैसा सर्पाचा आभास तैसा मिथ्याभास शरीराचा. काय उदका ते तरंगाचे भान, ते तो नित्य जाण उदकची. पावेना ते जन्म उसळता लाट, मरेना निश्चित लोपताती. तेवी जे देहीची झाले परब्रह्म, नामरूप भ्रम सांडोनिया. देह धारण केलेला आहे पण नामरूपाचा भ्रम आता त्यांच्यामध्ये नाही, ते परब्रह्म झालेले आहेत. शरीराचंही आडनाव त्याला उरलेलं नाही असं यांनी सांगितलं आहे. मग अशा रीतीने देशकालादिक सर्व जरी तोच जाहलासे चाच आपणची, कशासाठी मग मार्ग ते शोधावे, कोणे कोठे जावे कोठोनिया. मग जर सर्व देश काल आपणच झालेलो आहोत तर मग आता हे मार्ग धूम्र मार्ग शोधायचा आहे का अर्चिरादी मार्ग कशाला शोधायची, ही कटकटच नाही आहे आता त्याच्या बाबतीत. त्याला आता हा प्रश्नच नाही आहे कोणता मार्ग शोधायचा, कुठून कुठे जायचं. कारण बघा, एखाद्या घटामध्ये आकाश असतं आणि घटाबाहेरही आकाश आहे. ज्या जेव्हा हे घट फुटून जातो, ज्या वेळेला हा घट फुटतो एखादा, त्यावेळेला या घटातलं आकाश हे नीट मार्गाला लागतं, म्हणजेच त्या महदाकाशाला, बाहेरच्या आकाशाला जाऊन मिळतं. मग नाही मिळत का? मिळणारच आहे. घट फुटल्यावर हे महदाकाशाला जाऊन मिळणारच आहे, ते चुकणार नाहीये. फक्त घटाचा आकार नाहीसा होतो. घटाचा आकार म्हणजे आपलं शरीर. शरीर नाहीसं झाल्यानंतर हा जो आपण योगयुक्त असलो आहोत जर आधी, तर आपल्याला मार्गाचं संकटच राहत नाही, मार्गाचा प्रश्नच राहत नाही. आपण त्या परब्रह्म रूपाला जाऊन मिळणारच आहोत. त्यामुळे ते आकाश घटाच्या आधीही तिथे होतं आणि घट फुटल्यावरही तिथेच आहे. म्हणून ज्या वेळेला बोध झालेला आहे, आत्मबोध झालेला आहे, मी ब्रह्म आहे असं ज्ञान झालेलं आहे, त्यावेळेला योग्याला, योगीयुक्त माणसाला ह्या कुठला मार्ग निवडावा, धूम्रादी मार्ग निवडावा का अर्चिरादी मार्ग निवडावा, असं संकट, असा प्रश्न हा अंतकाली पडतच नाही. म्हणून अर्जुनाला योग संपन्न होण्यासाठी परत परत त्यांनी सांगितलं आहे. भंगताची घट त्यातील आकाश लागेल वाटेस नीटपणे, तरीच ते काय शून्यासी भेटेल ना तरी मुकेल शून्यत्वासी. शून्य याचा अर्थ या ठिकाणी आकाश, आकाशाला तो भेटणारच आहे, महदाकाशामध्ये ते जाऊन मिळणारच आहे. म्हणून जया अहम ब्रह्म ऐसा झाला बोध, योगी सोहम सिद्ध ऐसा जो का, तया लागी मार्गा मार्गाचे बिकट पडेना संकट कदाकाळी. बघा, ज्याला अहम ब्रह्म असा बोध झालेला आहे, जो योगी सोहम सिद्ध झालेला आहे, त्याला हे बिकट संकट पडतच नाही. कुठला मार्ग निवडावा कोणत्याच काळी पडत नाही. म्हणून या तुवा व्हावे योगयुक्त मग अखंडित ब्रह्मसाम्य. ब्रह्मरूपता तुला मिळणारच आहे. जेव्हा तू योगयुक्त राहशील त्यावेळेला ही ब्रह्माबरोबरची ब्रह्मस्वरूपता तुला लाभणारच आहे. मग देह कुठेही कसाही पडो, राहो न राहो, याचा काहीही फरक त्या योग्याला पडत नाही आहे. म्हणूनच परी अनिर्बिंध नित्य ब्रह्मस्थिती तयाची कल्पांती बिघडेना. कल्पांत झाला तरी सुद्धा ह्याची जी अखंड अशी ब्रह्मस्थिती आहे, अखंड ब्रह्मस्वरूपाच्या जाण त्याला जी झालेली आहे, मी ब्रह्म आहे असं जे जाण झालेलं आहे, त्याच्यात काहीही फरक पडत नाही. कल्पाच्या आरंभी तो जन्मामध्ये सापडत नाही, कल्पाच्या अंती मरणाने तो बुडत सुद्धा नाही. त्यामुळे या बोधाने जो योगी झालेला आहे त्याला या बोधाचा सरळपणा मिळालेला असतो. तो स्वर्गातल्या आणि संसारातल्या भोगांना तुलना करून बघतो, कुठलं चांगलं आहे, आणि मग त्याला लक्षात येतं की आत्मस्वरूप जे आहे ते, तो जो आपला सुख आहे किंवा तो जो आपला, अ, ती जी आपली स्थिती आहे ती सर्वश्रेष्ठ स्थिती आहे, हे त्याच्या लक्षात येतं. म्हणून तया कल्पारंभी बाधेना जनन पावेना मरण कल्पांती तो, त्याला जन्म मरण कल्पांती येण्याची शक्यताच होत नाही. की तो सर्व भोग ओलांडोनी पाहे होवोनिया राहे ब्रह्मस्वरूप. हे सगळे भोग जे त्याला वाटतात ना, आपल्याला या ज्या संसारातले भोग हवे हवेसे वाटतात, त्या सगळ्या भोगांना तो ओलांडून केव्हाच गेलेला आहे. तो योग स्वरूप झालाय, तो योगयुक्त झालेला आहे, ब्रह्मरूप झालेला आहे. त्यामुळे त्याला ओलांडून गेलाय तो. इंद्रादिका देवा सर्वस्वची वाटे ऐसे जे का मोठे स्वर्ग सुख. इंद्रांना सुद्धा किती म-, अ, इच्छा आहे, किती हाव आहे या स्वर्गसुखाची, पण याला अजिबात त्या स्वर्गसुखाची इच्छा नाही. योग्या योगयुक्त जो आहे ब्रह्मरूप झालेला, म्हणून त्याला ते त्याज्य आहे, तुच्छ आहे आणि तो सर्वपणे त्याला दूर लोटत असतो. असं त्यांनी उपदेश जो केलेला आहे, योगयुक्त होण्याचा हा जो उपदेश केलेला आहे, त्याच्यानंतर भगवंत त्यांना सांगतात म्हणूनच योगी हा सर्वश्रेष्ठ असा आहे. वेदाध्ययन, यज्ञ, तपश्चर्या, दान यामध्ये जे पुण्य मिळणारं फळ सांगितलंय त्या सगळ्या फळांहून एकच अधिक फळ आहे. काय आहे अधिक फळ? तर हे ब्रह्मरूप होणं, मी ब्रह्म आहे हे जे ऐक्यरूपी ज्ञान आहे त्याचं ते हे फळ जे आहे ना ते या सर्वांपेक्षा जास्त आहे. आणि म्हणून तो सगळी सुख मागे टाकतो. काय होतं, वेदाध्ययन, यज्ञ, तपश्चर्या, दान यांनी आपल्याला काहीतरी मिळवायचंय, स्वर्गसुखाचं फळ मिळवायचंय, पण या स्वर्गसुखाच्या फळाचंही त्याला काही आता गरज नाही, तो ओलांडून गेलाय आणि म्हणून तो श्रेष्ठ अशा स्थानाला गेलेला आहे. म्हणून गोकोनिया चारी वेद अहोरात्र पिकवोनी क्षेत्र यज्ञरूप किंवा करोनिया पार्था तपोदान पुण्य संपादन करावेजे. हे आपण कशासाठी करतो? पुण्यासाठी, स्वर्गसुख मिळवण्यासाठी. तरी नित्य शुद्ध ब्रह्मस्वरूपाशी तुलना ती कैशी होय याची. पण हे सगळं ओलांडून गेला, याच्या पलीकडे तो गेलेला आहे. ऐसे नित्यानंदासारिखे आणि क दिसे स्वर्ग सुख पार्था जे का. पार्थ तुला काय सांगतोय तो भगवंत, त्याला काय सांगतायत, हे जे सुख स्वर्ग सुख असतं ज्याच्यासाठी तुम्ही वेद यज्ञादिक साधनं करता, त्याचंच आता त्याचं काही मनच उरलेलं नाहीये. कारण ब्रह्मसुखाचे जे धाकटे भावंड देई जे आल्हाद दर्शनासी. आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे जे ब्रह्मसुख आहे ते सगळ्यात चांगलं आहे, हे विटत नाही, संपत नाही आणि भोगणाऱ्याच्या सगळ्या इच्छा पुरवत देतो. म्हणून हे स्वर्गसुख भगव ब्रह्मसुखाचं धाकटं भावंड आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तेवी शतयज्ञ करोनीही देख लाधेना जे सुख कोणा एका, तया स्वर्गसुखा कौतुके तोलून आपुल्या झेलून हातावरी. किती सुंदर वर्णन केलंय बघा. या स्वर्गसुखाला हे जे योगी लोक आहेत ना ते तोलतात, वजन करतात त्याचं, आणि मग त्यांच्या लक्षात येतं की अरेच्चा, या स्वर्गसुखापेक्षा जे आपल्याला मिळालेलं सुख आहे, जे ब्रह्मसुख आहे ते खूपच श्रेष्ठ आहे. स्वर्गसुख अगदीच हलकं आहे हे त्यांना दिसून येतं. आणि मग त्यांना लक्षात येतं की या स्वर्गसुखाची पायरी करतात आणि ते ब्रह्मपदाच्या पटावर म्हणजे सिंहासनावर जाऊन बसतात. स्वर्गसुख हे त्यांच्या दृष्टीने अतिशय हलकं सुख आहे. म्हणून ज्ञानदृष्टीबळे पाहता ते जाण योगीश्वरा गौण वाटत असे. स्वर्गसुखाची त्या पायरी करून ब्रह्मसिंहासनी बैसती ते. ते ब्रह्मसिंहासनावर जाऊन बसतात, ब्रह्मसुखाच्या परब्रह्माच्या पटावर ते जाऊन बसतात. असं हे ऐश्वर आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि हा जो परमात्मा आहे त्याचं वर्णन पुन्हा एकदा या उपसंहारामध्ये त्यांनी केलेलं दिसतं की हा परमात्मा ज्याच्यामुळे ज्याच्या स्वरूपाला जाऊन मिळाल्यावर हे आपल्याला परब्रह्म सुख मिळत असतं, ते सर्वात सुख हे चांगलं आहे. आणि हा परमात्मा सर्वज्ञतेचं जीवन आहे. यादवांच्या कुळाचा हा कुलदीप आहे. असा जो श्रीकृष्ण यादवेंद्र कृष्ण सर्वज्ञ श्रीपती ऐसे पार्थाप्रती बोलिला तो. हे सगळं पार्थाला तो सांगतोय श्रीकृष्ण. याप्रमाणे अर्जुन अर्जुनाला सांगतोय जो यादवांच्या कुळाचा कुलदीप आहे असाच हा श्रीकृष्ण आहे, यादवेंद्र कृष्ण असं सांगितलेलं आहे. असे जो का सर्व ज्ञानांचा जिव्हाळा यादवांच्या कुळा उजळता, ज्ञानाचा जिव्हाळा असं याला सुंदर असं वर्णन भगवंत कृष्णाचं या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग अशी ही कुरुक्षेत्रावरील हकीकत संजय धृतराष्ट्राला सांगत होता, तीच गोष्ट आता मी तुम्हाला सांगतोय, ती तुम्ही पुढे ऐका असं निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. आणि या ठिकाणी हा अध्याय अध्यायाची सांगता होते. कुरुक्षेत्री ऐसे घडले जे ते संजय राया ते सांगतसे. आता पुढे ऐका वृत्तांत तो सर्व म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. या ठिकाणी या आठव्या अध्यायाची समाप्ती होते.